नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समाजाचं देणं लागतो या भावनेतून अनेक जण आपापल्या परीने सामाजिक बांधिलकी जपत असतात. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील मुसाजी सन्सतर्फे गेल्या 20 वर्षापासून अव्याहतपणे गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंतीच्या निमित्ताने पिंपळनेर शहरातील सफाई कामगारांचा मिठाई तसेच रोख रक्कम देऊन सत्कार करतानाच त्यांची ओळख अधोरेखित करण्याचा नेहमीच प्रयत्न असतो. गेल्या 20 वर्षांपासून सुरू झालेला हा सामाजिक कार्याचा प्रवास आजही या परिवाराने अबाधित ठेवलेला आहे. पिंपळनेर शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये गेल्या 85 वर्षापासून बोहरी समाजाचे मुसाजी सन्स यांचे जुने किराणा दुकान असून या ठिकाणी जन्मापासून तर अंत्यविधीपर्यंतचं लागणारे सर्व साहित्य आजपर्यंत मिळते आहे. या दुकानाचे संचालक स्वर्गीय हातीमबाई पिंपळनेरवाला यांनी 20 वर्षांपूर्वी ही प्रथा सुरू केली. मुसाजी हे कुटुंब सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. दरवर्षी गरजू गरीब विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, दप्तराचे वाटप, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आर्थिक मदत देतानाच धुळे तालुक्यातील एका शाळेलाही दरवर्षी एका महिन्याचा किराणा ते सप्रेम भेट म्हणून देत असतात. गावातील प्रत्येका मंदिरासाठी त्यांनी मोठमोठी घड्याळही भेट दिलेली आहेत. हातीमबाई पिंपळनेरवाला यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुतणे मोहम्मदीभाई पिंपळनेरवाला 7 वर्षापासून ही परंपरा पुढे चालू ठेवत आहेत. यावर्षी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून पिंपळनेर शहरातील सफाई कामगारांचा आणि त्यांच्या परिवाराचा मिठाई तसेच आर्थिक मदत देत सत्कार केला. या कामात त्यांच्यासोबतच मारियाबेन पिंपळनेरवाला, मुलगा अली असगर पिंपळनेरवाला, मुलगी डॉक्टर समीना पिंपळनेरवाला यांची नेहमीच भक्कम साथ लाभलेली आहे. या सगळ्या प्रवासामध्ये केवळ गेल्या अनेक वर्षांपासूनचा मुसाजी परिवाराचा सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत असताना समाजाप्रती असलेला हा सेवाभाव त्यांनी जपला आहे. त्यांच्या ह्या कार्याचे नेहमीच परिसरामध्ये कौतुक होत आहे. संघ परिवाराला 100 वर्षे पूर्ण झाले. देवगिरी प्रांताचे पिंपळनेर येथील कार्यवाह डॉक्टर मनीष सूर्यवंशी, नायब तहसीलदार बापू बहिरम, सामाजिक कार्यकर्ते VN Jere, Subhash Jagtap, Suresh Nana Marathe, Pratap Marathe, Ranchhod Bagul, Anil Borade, Gokul Wani, Nana Jagtap, Pankaj Kasar आदींसह आबा हिराव यांच्या हस्ते यावेळी सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पिंपळनेर परिसरामध्ये मुसाजी आणि परिवाराने दिलेली सामाजिक बांधिलकीची एक वेगळी वाट नक्कीच इतरांसाठी आदर्शवत आणि प्रेरणादायी आहे. SN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
पिंपळनेरवाला. आमचं बाजारपेठेत मुसाजी सन्स या नावाने गेल्या 85 वर्षापासून आमचं दुकान आहे आणि त्याच्यामध्ये आमचे पार्टनर जे होते हा कैलासवासी हाकीमभाई पिंपळनेरवाला, हे गेल्या 20 वर्षापासून गांधी जयंतीनिमित्त जे सफाई कामगार आहेत पिंपळनेरचे, त्यांना काही कॅश रक्कम आणि मिठाई किंवा काही कपडे त्यांना देत होते.
साड्या,
आता ते वारल्यानंतर जवळजवळ 7 वर्षापासून मी ती परंपरा पुढे चालू ठेवलेली आहे आणि पुढे पण मी ती परंपरा चालू ठेवण्याची माझी इच्छा आहे. जोपर्यंत माझ्याने होईल तोपर्यंत मी ती परंपरा चालू ठेवेल. यावर्षी पण 2 ऑक्टोबरला आम्ही संघाचे डॉक्टर मनीष सूर्यवंशी यांच्या हस्ते आणि आपल्या नायब तहसीलदार बहिरम साहेब यांच्या हस्ते ते आम्ही त्या सफाई कामगारांना भेट म्हणून काही कॅश रक्कम आणि मिठाई ही त्यांना गिफ्ट दिलेली आहे.
मनोज बाबूला. अजय, दिलीप कुमार.
ऐकत नाही ना.
श्रावण सुरेश.
इकडे इकडे बंद. अरे या बाजूला.
मंगलबाई शे का मंगलबाई? मंगलबाई दिदी.